तालुक्यात लहान पिकांची नासाडी शेतकऱ्यांची दिवाळी जाणार अंधारात लाखांदूर तालुक्यातील परिसरात गेल्या अनेक दिवसापासून परतीच्या पावसाने जोडपल्यामुळे हलक्या प्रजातीच्या धान पिकांच्या फुलोऱ्यावर पाणी गेल्याने अतोनात नुकसान झाले असून या वर्षी जिल्ह्यातील पर्जन्यमानात सर्वात जास्त पावसाची नोंद लाखांदूर तालुक्यात झाली सुरुवातीपासूनच चा पावसाने चांगला प्रतिसाद दिल्याने धान पिकही जोमात आले या वर्षी उत्पादनात वाढ होणार या आशेने शेतकरी वर्ग ही होता हलक्या प्रजातीच्या धानाचे निसवे झाले आणि काही धानपीक फुलोऱ्यावर असताना अचानक सतत पाऊस पडल्याने फुलोरा झडला अशातच वादळी पावसाने चांगले झोडपल्याने धानपीक बांधीत पडला पाणी साचल्याने धानपीकही सडले काही बहु तुरलेला धानपीक पानफोल होण्याची भीती आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी लागवड केलेला खर्चही निघणार नसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे लोकांचे देणे घेणे घरच्या गरजा अशातच समोर दिवाळी साजरी करायची अशा विवंचनेत शेतकरी सापडलेला आहे शासनाने तात्काळ पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी लाखांदूर तालुक्यातील